नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी वेगवेगळे गुंतवणूक विषयक व विमा विषयक व्हिडिओज आपल्यासाठी घेऊन येत असतो. सध्या गुंतवणूक म्हटलं की एकच शब्द लोकांच्या डोळ्यासमोर आहे, तो म्हणजे म्युच्युअल फंड. अर्थात शेअर मार्केटही आहे, पण शेअर मार्केटचे भक्त फार कमी आहेत आणि म्युच्युअल फंडचे भक्त आता वाढत आहेत. जवळपास असं रिपोर्ट सांगतो की भारतातली तेरा टक्के जनता जी आहे ती म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला लागलेली आहे. तेरा टक्के म्हणजे जवळपास दहा कोटीच्या वर, दहा ते पंधरा कोटीच्या वर लोक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला लागले. आणि त्याचा त्याचा अर्थ असा आहे की म्युच्युअल फंड्स बऱ्यापैकी गुंतवणूकदारांना रिटर्न्स देत आहेत. स्वतः म्युच्युअल फंडाचा जन्म झाला तेव्हापासून आजपर्यंत म्युच्युअल फंड तेरा चौदा टक्के पंधरा टक्केपर्यंत रिटर्न्स लोकांना देत आले आहेत, असा आपला पूर्वानुभव सांगतो. काही फंडांनी तर पराक्रमी पंधरा ते पंचवीस, पंचवीस ते पस्तीस, पासष्ट, पंच्याहत्तर, शंभर इतकं रिटर्नही दिलं आहे एका वर्षात. आणि विक्रमी म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस रिटर्न आत्ताच एका एच डी एफ सीच्या फंडाने नोंदवलं होतं. तेव्हा रिटर्न्सच्या बाबतीत म्युच्युअल फंड जे आहे ते फार उदार आहे आणि त्याचं एकच कारण आहे की सध्या मार्केट तेजीमध्ये आहे आणि वेगवेगळ्या दिशेने मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट येते आहे आणि त्यामुळे म्युच्युअल फंडामधला जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो वाढत चालला आहे. म्युच्युअल फंडाची गुंतवणूक बाजार जोखमीच्या अधीन आहे आणि त्यातील कुठलीही गोष्ट गॅरंटेड नाही असं आपण वारंवार सांगतो, पण तरीही म्युच्युअल फंडामधली जी गुंतवणूक आहे ते उत्तम प्रकारचं रिटर्न्स मिळवून द्यायसाठी प्रसिद्ध होत चाललेली आहे. आणि त्यामुळे जे पारंपरिक प्रकार होते गुंतवणुकीचे ते सगळे प्रकार आता मार्केटिंग करायला लागले आहेत, म्हणजे त्यांना आता ग्राहक मिळेनासे झाले आहेत. तेव्हा आजचा जो व्हिडिओ आपण करतो आहे हा व्हिडिओही म्युच्युअल फंडाशी निगडीत आहे. जरूर यामध्ये लक्षात ठेवा की म्युच्युअल फंडाची गुंतवणूक ही शंभर टक्के बाजार जोखमीच्या अधीन असते, पण तरीही पूर्वानुभव तक्त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पंधरा ते बावीस दरम्यान रिटर्न जे आहे ते म्युच्युअल फंडाने दिलेलं आहे.
तेव्हा आपण त्याचा पुढेही विचार तशाच पद्धतीने करू शकतो. अर्थात मिळेल की नाही हे काळ ठरवेल. कशी परिस्थिती राहील, आपला बाजार किती वर जाईल, आपला देश किती विकास करेल आणि कशा पद्धतीचा विकास करेल, देशामधले राज्यकर्ते कसे असतील, या सर्व पार्श्वभूमींवरती आधारित बाजार जोखीम कशी असेल त्याप्रमाणे रिटर्न्स जे आहेत ते मिळत राहणार आहेत. आजच्या योजनेमध्ये आपण असं म्हणतो आहे, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये, की एखाद्या व्यक्तीने अकरा लाख रुपये एक रकमी गुंतवायचे. तुम्हाला सांगतो, ही अकरा लाख रुपये जी फिगर आहे ना, ही अकरा रुपये या फिगरवरनं घेतलेली आहे. अकरा रुपये ही साधारण दक्षिणा असते. तसं हा अकरा लाख रुपये आणि बऱ्याचशा विमा कंपन्या या अकरा लाख रुपयाचा वापर करून आपल्या पेन्शन योजना चालवत असतात आणि त्यांच्या पेन्शन योजनांमध्ये लोकांना अतिशय पथेटिक असं रिटर्न्स मिळतात. म्हणजे काही कंपन्या तर असं म्हणतात की अकरा लाख रुपये गुंतवा आणि चार वर्षानंतर तुम्ही दरवर्षी एक लाख रुपये घ्या. हास्यास्पद गोष्ट आहे. म्हणजे एवढे प्रचंड रिटर्न्स त्याच कंपनीच्या म्युच्युअल फंडामध्ये मिळत असताना तीच कंपनी आपल्याला जेव्हा सांगते की अकरा लाख रुपये एक रकमी गुंतवा, चार वर्ष वाट पहा आणि नंतर एक लाख रुपये दरवर्षी घ्या, त्यापेक्षा हीच रक्कम जर तुम्ही म्युच्युअल फंडात गुंतवली तर तुम्हाला चार वर्ष वेटिंग झाल्यानंतर पस्तीस हजार रुपये महिना मिळू शकतो. म्हणजे जवळपास चार लाख वीस हजार रुपये वर्षाला. आणि शिवाय तुमची गुंतवणूक वाढत राहू शकते आणि पंचवीस वर्ष मुदत संपल्यानंतर तुमची रक्कम जवळपास दोन कोटी तीस लाखाच्या जवळपास पोहोचू शकते. जर पंधरा टक्केहून जास्त रिटर्न्स याच्यामध्ये मिळाले तर ही रक्कम एवढी वाढणं सहज शक्य आहे. आणि हे म्युच्युअल फंडामध्ये शक्य आहे, कारण म्युच्युअल फंड चांगल्या पद्धतीचा परतावा सध्या देत आहेत. किती काळ देतील माहीत नाही. हे जे काही आकडे इथं आपण तुम्हाला दाखवतोय हे गॅरंटेड आहेत का? मुळीच नाही. हे बाजार जोखमीच्या अधीन आहेत. या आकड्यांचा तुम्ही संदर्भ फक्त एवढाच लक्षात ठेवा की जर पंधरा टक्के ते बावीस टक्केच्या दरम्यान रिटर्न म्युच्युअल फंडाने तुम्हाला दिलं तर तुमच्या अकरा लाखावरती तुम्हाला जी काही रक्कम आपण मुदती अंती पंचवीस वर्षांती म्हणतो तेवढी रक्कम मिळू शकू शकते. शकू शकते याचा अर्थ काय? शक्यता आहे मिळण्याची. जर आपण पूर्वानुभव बघितला, म्हणजे अगदी कुठल्याही S B I, H D F C, Quant असे जे फंड आहेत या फंडांचे जर पूर्वानुभव तक्ते आपण बघितले याच काळाचे म्हणजे पंचवीस वर्षाचे, तर त्यांनी याहूनही जास्त रिटर्न दिला आहे. तेव्हा आपण इथल्या रिटर्नची अपेक्षा करू शकतो. अर्थात म्युच्युअल फंड गुंतवणूक ही शंभर टक्के बाजार जोखमीच्या अधीन असल्यामुळे त्याच्यात कुठलीही गॅरंटी हा शब्द नसतो. तेव्हा ही स्कीम विमा योजनेची घ्यायची आणि गॅरंटेड अकरा लाख रुपये गुंतवायचे आणि गॅरंटेड पेन्शन घ्यायची का अकरा लाख रुपयाची रिस्क घ्यायची? रिस्क म्हणजे ह्याला रिस्क शब्दाला अर्थ नाही खरं तर, म्हणजे जोखीम घ्यायची. जोखीम तर आपल्या आयुष्यात पण असते. सर्वसाधारण आयुष्य आपण जगतो ते बिना जोखमीच्या जगत नाही. मला सांगा, कोणाची उद्या सकाळची गॅरंटी आहे? उद्या सकाळची तर उद्या पुढल्या मिनिटाची गॅरंटी नाही आपल्याला. आणि आपण म्हणतो की आम्हाला अकरा लाख गुंतवल्यानंतर आम्ही चार वर्ष वाट बघू. चार वर्ष म्हणजे किती दिवस? तीन चौक बारा, चौदाशे, बाराशे, चौदाशे दिवस. एका मिनिटाची गॅरंटी नसल्यावर माणूस चौदाशे दिवस इन्व्हेस्टमेंट करून वाट बघू शकतो. मग त्यांनीच विमा कंपनीच्या पॉलिसीमध्ये वाट बघायची असेल तर इथेही वाट बघू शकतो. तेव्हा आता हे तुम्हाला ठरवायचं आहे की आपण कुठली पॉलिसी घ्यायची, म्हणजे कुठला कुठल्या प्रकारची इन्व्हेस्टमेंट करायची. जर म्युच्युअल फंडात केली तर मी दाखवलेली जी रचना आहे याप्रमाणे तुम्ही करू शकता. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओज नेहमी आवडतात आणि तुम्ही चांगले इम्प्रेशन्स व्हिडिओमध्ये देताय. जवळपास दहा हजार लोकांनी माझ्या व्हिडिओचे इम्प्रेशन्स दिलेले आहेत आणि माझी अपेक्षा अशी आहे की तुम्ही मला पाच हजार सबस्क्रायबर्सपर्यंत घेऊन जावं आणि माझे लाईक्स जे आहेत ते लाईक्सही मोठ्या प्रमाणावर करावे की जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओज मी वेळोवेळी तुमच्यासाठी सादर करू शकेन. तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
आणि अशा पद्धतीचे व्हिडिओज तुम्ही ऐका की जेणेकरून तुम्हाला स्फूर्ती होईल आणि तुम्हाला याबद्दलची जी काही तुमच्या मनातली म्युच्युअल फंडाविषयीची जी काही धाकधूक म्हणा किंवा भीती आहे ती नाहीशी होऊ शकेल. तेव्हा आजच्या योजनेमध्ये तुम्ही विचार करून आपले पैसे गुंतवा आणि त्या पैशाचं तुम्ही उत्तम रिटर्न मिळवा, ही आपल्याला शुभेच्छा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, धन्यवाद.